नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. मी आहे प्रांजली आणि आज सकाळीच उठावं लागलं, कारण की गावाला घरी आली की सकाळीच उठा लागते. ब्रश वगैरे केला, ब्रश झाल्यानंतर सगळ्याकडे पाणी टाकलं, घरातलं पुसून घेतलं, एवढ्या दूरपर्यंत पाणी टाकून आली, रांगोळी टाकली. त्याच्यानंतर सकाळीच चहा बनवला. गावाकडे दूध नसते, त्याच्यामुळं काळा चहा घ्यावा लागते आणि ॲसिडिटीच्याने मी काळा चहा घ्यायला सुरुवात केलेली आहे. पाणी भरलं, पाण्याची साठवणूक करून ठेवली. त्याच्यानंतर आमचा गायवाडा आहे घराच्या बाजूनच, बघा दिसतो. त्याच्यात फुलं आहेत, त्याची फुलं तोडून आणली. उन्हाळ्याचे दिवस आहे, झाडे थोडी सुकली आहे. मेहंदी आहे, बघा किती छान आहे. जांभूळचं झाड आहे, त्याच्यानंतर मेहंदी लावलेली आहे, गाडी आहे, ट्रॅक्टर आहे आणि पाणी खूपच कमी आहे. सगळं आहे पण पाणी कमी आहे. उन्हाळा आहे तर बंगडी बनवलेली आहे कुठं. आणि घराच्या समोर एंट्री करताना सदाफुली, अंगणातही बटमोगरा आणि चिक्कू बहरलेला आहे. असं आमचं छोटंसं घर.